नमस्कार, ओम नमः शिवाय. आपले धार्मिक संग्रह व कथा या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज आपण नागपंचमीची कथा आणि नागपंचमीच्या दिवशी पूजा कशी करायची आणि नैवेद्य कशाचा दाखवायचा, त्याचबरोबर नागपंचमीमधून आपली संस्कृती आपणास काय शिकवते हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि कमेंट नक्की करा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. भारतीय संस्कृती आपल्याला मानव तसेच मानवेतर सृष्टीकडे प्रेमाने पाहायचे शिकवते. आपल्या संस्कृतीने पशुपक्षी, वृक्ष, वनस्पती सर्वांशी आत्मीयतेने संबंध जोडण्याचा प्रयत्न केला आहे. आपल्या येथे गायीची पूजा होते. कित्येक भगिनी कोकिळा व्रत करतात. कोकिळेचे दर्शन होईल किंवा तिचा स्वर कानी पडेल तेव्हाच भोजन करायचे असे हे व्रत आहे. आपल्या येथे पोळा सण महत्त्वाचा आहे. या दिवशी बैलाचे पूजन करण्यात येते. वटसावित्रीच्या व्रतामध्ये वडाच्या झाडाची पूजा केली जाते. परंतु नागपंचमीच्या दिवशी जेव्हा नागाचे पूजन आपण करतो त्यावेळी तर आपल्या संस्कृतीची वैशिष्ट्याची विलक्षणता दिसून येते. भारतीय संस्कृतीत नागांची पूजा अनेक प्रकारे केली जाते. शिवशंकर आपल्या गळ्यात नाग धारण करतात. भगवान विष्णू शेष नागाच्या शय्येवर पहुडलेले असतात व गणपतीच्या कमरेस बंध म्हणून नागच असतो. नागाची उत्पत्ती कथा आपण ऐकूया. पौराणिक कथानुसार नाग हे काश्यप व कद्रू यांचे पुत्र होते. यातील अष्टनाग प्रसिद्ध आहेत. अनंत, वासुकी, पद्म, महापद्म, तक्षक, कर्कोटक, शंख, कुलिक म्हणजेच कालिया ते प्रजेला त्रास देऊ लागले. म्हणून ब्रह्मदेवाने त्यांना शाप दिला की तुम्ही तुमच्या सावत्र भावाकडून मारले जाल व जन्मेजयाचे सर्पसत्रात तुमचा नाश होईल. या भागातील अनंत वासुकी हे मानवाला अनुकूल व तक्षक, कर्कोटक, कालिय या देव मानवांचे कट्टर वैरी. या दोन्ही प्रकारच्या नागांची पूजा होते. कृतज्ञतेपोटी उपकारांची व भीतीपोटी विघातकांची नागपूजेबरोबर नागांची व्रते होतात. यमुनेच्या डोहात कालिया नावाचा महाविषारी सर्पनाग होता. त्याच्या साध्या फुसकारण्याने सुद्धा सर्व काही भस्मसात होई. भगवान श्रीकृष्णांनी कालिया नागाला मारले व गोकुळातील लोकांचे रक्षण केले. तो दिवस म्हणजे श्रावण शुद्ध पंचमी म्हणजे नागपंचमीचा होता.
तेव्हापासून लोक नागाची पूजा करून त्यास लाह्या, दूध देतात. या दिवशी नागदेवतेबरोबर श्रीकृष्णाची पूजा करतात. या दिवशी अंगणात रांगोळीच्या ठिपक्यांचा नाग काढतात. पाटावर चंदनाने पाच फण्यांचा नाग काढतात व नऊ नागांची नावे घेऊन यथासांग पूजा करतात. या दिवशी चुलीवर तवा ठेवू नये, विळीने चिरू नये, तळण करू नये. पाटावर नागाची रांगोळी काढून नागाची पूजा करावी. श्रावण महिन्यातील शुद्ध पंचमीला नागांची पूजा केली जाते, म्हणूनच त्याला नागपंचमी असे म्हणतात. पूजेच्या उपचाराच्या वेळी अनंतादी नागेभ्यो नमः असा मंत्र म्हणावा. या दिवशी स्वयंपाकघरात पुरणाचे दिंडे किंवा साखर खोबऱ्याची दिंडे करावीत. उकडीचे पदार्थ करावेत व त्याचा नैवेद्य दाखवावा. नागपंचमीमधून आपली संस्कृती आपणास काय सांगते? आपली भारतीय संस्कृती सर्वांवर प्रेम करायला शिकवते. तसे पाहिले तर नाग हा रानावनात राहणारा प्राणी, पण पावसाळ्यात त्याचे घर पाण्याने भरते म्हणून तो गावात येतो. घराच्या वळचणीला बसतो. तो अतिथी पाहुणा असतो म्हणून त्याचे पूजन करायचे. नागाला वनात राहणेच आवडते. त्याला प पावित्र्य आवडते, स्वच्छता आवडते, सुगंध आवडतो. तो फुलाला जवळ करतो. नागांचा आणखी एक गुण म्हणजे ते शेताची राखण करतात. उंदीर, घूस इत्यादी शेतात येऊ नये हे सुद्धा त्यांचे एक उपकारच आहे. नागाची पूजा म्हणजे विषारी सर्पातलाही चांगुलपणा पाहावयास आपल्याला आपली संस्कृती सांगत असते.